धुळे शहरातील फोन बॉक्सचे भव्य उद्घाटन सोहळा माननीय आमदार अनुपजी अग्रवाल, गजेंद्र अंपळकर व ओम प्रकाश खंडेलवाल यांचे शुभ हस्ते आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता टावर गार्डन समोरील फोन बॉक्स शोरूम या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडला. या शोरूमला पंचवीस हजारपर्यंत मोबाईल घेतल्यास मोफत सायकली वाटप आज करण्यात आले. भारतातील अग्रगण्य फोनची फोन बॉक्स धुळे शहरात सुरू झालेले आहे. फोन बॉक्स यांचे महाराष्ट्र व गुजरातमध्ये पाचशेहून रिटेल चेन आहे. सर्व कंपनीचे मोबाईल, टॅबलेट, टी व्ही आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू फोन बॉक्स शॉपवरती धुळे धुळेकरांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. फोनबुक व phone box company market listed company आहे. सर्वात मोठी व विश्वासू कंपनी आहे. तसेच ऑनलाईन फसवणूकपासून फायदा होईल तरी या फोन बॉक्स शोरूमला एकदा आवश्यक भेट देऊन आपली खात्री करावी, असे आवाहन अभिषेक अग्रवाल यांनी केले आहे.
भारतातील अग्रगण्य सगळ्यात मोठी फोनची रिटेल चेन फोनबुक यांचे फोन बॉक्स धुळे शहरात सुरू झालेला आहे. फोन बॉक्स यांचे पूर्ण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये पाचशेहून जास्त रिटेल चेन आहे. याच्यामध्ये सर्व कंपनीचे मोबाईल्स, त्याच्यानंतर टॅबलेट, टी व्ही आणि इलेक्ट्रॉनिक्स गुड्स आम्ही या शॉपवरती आपल्या धुळेकरांसाठी उपलब्ध करून देत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, फोनबुक आणि फोन फोनबुक यांचे फोनबॉक्स कंपनी हे मार्केट लिस्टेड कंपनी आहे आणि सगळ्यात मोठी आणि विश्वासू कंपनी आहे. आजकालच्या ऑनलाईनच्या फसवणूकपासून दूर राहण्यासाठी ऑनलाईनचं जे तुम्हाला स्कीम आहे, जे रेट आहे, तेच तुम्हाला आमच्या इथं फोनबुकमध्ये भेटणार आहे.
Battery low.
तर एकदा अवश्य भेट द्या आमच्या फोनबुकला, टावर गार्डन जवळ जे आहे आपल्या काबरे हॉस्पिटलच्या शेजारी.
Battery low.
धन्यवाद.
मल्टी ब्रँड शोरूम उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी आमचे धुळे शहराचे लोकप्रिय आमदार अनुप भैया यांच्या हस्ते उद्घाटन झाले. आणि या ठिकाणी ज्या पद्धतीने फोनवर सायकल ही पाच हजार रुपये किमतीची सायकल असेल मला वाटतं, कमीत कमी पाच हजार रुपये किमतीची सायकल, अतिशय उत्कृष्ट असं यांनी फोनवर हे
कमीत कमी पाच.
आम्हाला बाहेर यायचे दुकान
फोनसोबत सायकल हे दोन्ही म्हणजे धुळे शहरात मला वाटतं बहुधा पहिल्यांदाच हा उपक्रम यांनी राबवत आहेत.
फोटो काढायचे. हा, पण ते तुम्हाला बातमीला लागेल.
धुळे शहरातील नागरिकांना माझी विनंती आहे, या ठिकाणी आमचे मामाश्री लाडे मामा आमचे जे आहे ते या ठिकाणी मोबाईल घेण्यासाठी आले आहे. आणि धुळे शहरामध्ये मी सर्वच नागरिकांना विनंती करतो या आदित्य अग्रवाल आणि अभिषेक अग्रवाल आणि सचिन पाटील या सर्वांनी मिळून जो व्यवसाय चालू केला आहे तो खरी खरोखरच धुळे शहरातील नागरिकांना फायदा देणारा आहे. त्यामुळे मी धुळे शहरातील नागरिकांना विनंती करतो की आपण मोबाईल घेताना निश्चितच या ठिकाणी एकच यावं आणि आपण बघावं, पसंत आपल्याला पडणार यात मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि निश्चितच आपल्या दोघांचाही मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो व या ठिकाणी मी आता मोबाईल सायकल पण घेतो. मी आपल्या
च्या स्टोअरचं उद्घाटन प्रसंगी ओम भैया, सर्वच आमचे लहान बंधू आणि उपस्थित एक अतिशय चांगलं फोन बॉक्स मोबाईलचं शॉपी या ठिकाणी चालू होत आहे. यांच्या भविष्याच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं आता अभिषेकने सांगितलं, साक्री रोड, देवपूर, पारवा रोड, बाकीचे राहिलेले रोड, सर्व ठिकाणी एक एक फोन बॉक्स शॉप उघडावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि बोलून माझ्या हस्ते या ठिकाणी ओपनिंग करत आहात त्याबद्दलही त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.